नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरत बायपास रोडावरील पथदिवे तात्काळ सुरू करा, शिंदे गट शिवसेनेचे राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांना निवेदन. धुळे शहरातून जाणाऱ्या नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गाच्या बायपास चौपदरीकरणाचे काम पूर्ण झालेले असले तरी पथदिव्यांचे खांब बसवूनही विजेच्या जोडणी अभावी ते बंदच आहेत. गेल्या एका तपापासून हा प्रश्न प्रलंबित असून यामुळे रात्रीच्या वेळी मोठ्या प्रमाणावर अपघात, लुटमार तसेच सुरक्षेच्या समस्या निर्माण होत आहेत. दरम्यान महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे हा प्रश्न सुटत नसल्याचा आरोप शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. दरम्यान आठ दिवसात पथदिवे सुरू न झाल्यास राष्ट्रीय महामार्ग कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज निवेदनाद्वारे देण्यात आलेला असून आजचे हे आंदोलन शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोजभाऊ मोरे, महानगर प्रमुख संजय भाऊ वाल्हे यांच्या नेतृत्वात करण्यात आलेले असून यावेळी निवेदन देण्यासाठी तालुका प्रमुख मयूर बोरसे, रवी शिंदे, कल्पेश चव्हाणसह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणचे जे कोणी इथे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. सुरत बायपास जो आहे हा रेसिडेन्सी हॉटेलपासून मोरानापर्यंत गेल्या पाच दहा वर्षापासून यांचं कामच चालू आहे. अनेक कंपन्या आल्या, पळून गेल्या, त्याच्यामध्ये त्यांच्या काही अडचणी असतील, काही आर्थिक अडचणी असतील, याच्याशी नागरिक म्हणून आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु हा परिसर जो आहे साधारण एक लाख वस्तीचा हा परिसर असलेल्या भागातून हा सुरत बायपास जातो. या भागामध्ये रोजचे छोटे मोठे अपघात होत असतात. या भागामध्ये लाईट नसल्यामुळे अंधाराचा फायदा घेऊन इथे अनेक वेळा गाड्या थांबवून दरोडे टाकले जातात, लुटमार होते, काही लोकांवर जीव घेणे हल्ले देखील झालेले आहेत, अनेक तरुणांचे, अनेक लोकांचे अपघातात मृत्यू देखील झालेले आहेत. या हायवेला लागूनच, या सुरत बायपासला लागूनच येथे हिरे मेडिकल कॉलेज हे धुळे जिल्ह्याला धुळे जिल्ह्याचं जरी असलं तरी मध्य प्रदेश आणि गुजरातच्या सीमेवर असल्यामुळे रोज हजारो रुग्ण या जिल्हा रुग्णालयामध्ये, या मेडिकल कॉलेजमध्ये येत जात असतात. त्यांना देखील काही वेळेस अंधारामुळे हॉस्पिटल कुठे आहे हे शोधावं लागतं. या सर्व समस्यांचा विचार करता एम I D सीचे कामगार पाच दहा हजार कामगार रोज या परिसरातून एम I D C मध्ये ये जा करतात. या सर्वांच्या प्रचंड अडचणी असलेला हा सुरत बायपासला लाईट नसल्यामुळे या फक्त अडचणींचं प्रमुख कारण या सुरत बायपासवर अंधाराचं साम्राज्य आहे. हा सुरत बायपास म्हणजे आज मृत्यूचा सापळा झालेला आहे. या बायपासवरून लाईट नसल्यामुळे ज्या काही समस्या होतात त्या समस्यांचं निराकरण येत्या सात दिवसामध्ये एन एच आयच्या या प्रकल्प अधिकाऱ्यांनी पीओने जर केलं नाही, या महामार्गावर जर लाईटांचं लाईट लागले नाहीत तर या सात दिवसानंतर या प्रकल्प अधिकाऱ्यांचं इथे जेवढे कोणी अधिकारी बसतात, जे कोणी या एन एच आयचे कर्मचारी अधिकारी आहेत, या सर्वांना या कार्यालयामध्ये कोंडून यांना काय ते शिवसेनेच्या वतीने असं तीव्र स्वरूपाचं आंदोलन केले जाईल.